श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाल दिसणे ही शुभ की अशुभ आपण काही संकेत आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पाल दिसणे, अंगावर पाल पडणे, मेलेली पाल दिसणे, पाल म्हणजे काय, तर या सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अनेक वेळा निसर्गाच्या माध्यमातून मनुष्याला अनेक प्राणी, पक्षी, अनेक जीवजंतू यांच्यामार्फत आपल्याला वेगवेगळे संकेत हे मिळत असतात. त्याचप्रमाणे पालीचे आपल्या जीवा जीवनात असणे आणि पाल आपल्याला आपल्या जीवनात कोणकोणते संकेत देते, त्या संकेताचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, काळ्या पालीचे रहस्य काय, हे आज आपण पाहणार आहोत. अनेक वेळेला आपल्याला आपल्या घराच्या मंदिरासमोर किंवा मंदिरात पाल दिसली की आपल्या मनात विचार येऊ लागतात की आता काय होणार, आपण घाबरून जातो, हे नक्की कसले संकेत आहे. अशा स्थितीत जर ही पाल काळी असेल तर मग आणखीच भीती निर्माण होते आणि मग कोंडी आणखीच वाढते. जर तुम्हीही या प्रश्नाने हैराण झालं असाल, जर तुमच्याही मनात पालीबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत असतील तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरामध्ये जास्त पाली दिसणं हे कशाचे संकेत आहे, घराच्या मंदिरात पाल दिसणं हे कशाचे संकेत आहे आज आपण पाहणार आहोत. काळ्या पालीचे घरात दिसणे हे कसले संकेत आहे, शरीराच्या कोणत्या भागावर पाल पडणे हे कसले संकेत आहे, घरात मेलेली पाल दिसणे, घरात पालीचे भांडण, घरात एकापेक्षा जास्त पाली दिसणे हे सर्व संकेत आपल्यासाठी शुभ आहेत की अशुभ याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातील एखाद्या मोठ्या अपघाताचं लक्षण आहे की आणखीन काही? पाल हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. ज्योतिषांच्या मते पालीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, पण जर ती काळी पाल असेल तर ती अलक्ष्मी मानली जाते. जर तुमच्या घराच्या मंदिरात काळी पाल असेल तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण नाही. हे काही मोठे आर्थिक संकट आणि अनुचित घटना दर्शवते. त्यामुळे आर्थिक त्रास टाळण्यासाठी तुम्ही सतर्क राहावे. घरात एकापेक्षा जास्त पाली दिसणे तसेच तर पांढरी पाल दिसणे शुभ मानली जाते. याशिवाय अनेक पाली एकत्र पाहणे हे देखील चांगले लक्षण आहे. पण जर या पाली एकमेकाशी भांडत असतील तर ते तुमच्यासाठी अशुभ लक्षण आहे.
हे एक मोठे आर्थिक संकट दर्शवते. सोबतच असं सूचित करतात की घरातील सदस्याला काही आजार होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला शुक्रवारी पाल दिसत असेल तर घरामध्ये पांढरी पाल दिसणे शुभ मानले जाते. शुक्रवारी घराच्या मंदिरात पांढरी पाल दिसली तर समजून घ्या, महालक्ष्मीच्या अपार कृपेचा तुमच्यावर वर्षाव होणार आहे. इतकेच नाही तर या काळात तुमच्या आयुष्यात प्रगतीचे नवीन दरवाजे उघडू शकतात. जर तुम्ही शेअर मार्केटशी संबंधित असाल तर नफा मिळण्याची शक्यता आहे. शरीराचा या भागावर पाल पडल्यास त्याची संकेत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वेळी पाल शरीराच्या अंगावर पडल्यास ते अशुभ नसतं. शरीराच्या काही भागावर पाल पडणे देखील शुभ मानले जाते. शरीराच्या कोणत्या भागावर पाल पडणे शुभ आहे आणि कोणत्या भागावर पाल पडल्याने अशुभ आहे? मानेवर. जर तुमच्या मानेवर पाल पडली असेल तर ते शुभ चिन्ह मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात असे घडल्यास ते तुमच्या शत्रूवर विजयाचे चिन्ह दर्शवते. मानेवर पाल पडल्यास प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. जर एखाद्या व्यक्तीच्या नाकावर पार पाल पडली असेल तर ते देखील तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. या काळात आपण भाग्यवान होऊ शकतात. म्हणजे या काळात तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल, व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हातावर पाल पडली असेल तर धनलाभ होतो असे म्हणतात आणि डाव्या हातावर पाल पडणं धनहानी दर्शवते. तसेच महिलांच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढतं आणि महिलांच्या उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्यहानी होऊ शकतं. जर एखाद्या व्यक्तीच्या मनगटावर पाल पडणं हे वेगळं संकेत देतं. उजव्या हाताच्या मनगटावर पाल पडल्यास धनहानी होण्याची शक्यता आहे हे समजून घ्यावं. याउलट डाव्या हाताच्या मनगटावर पाल पडल्यास निंदेची भीती सतावू शकते. जर एखाद्या व्यक्तीच्या कपाळावर पाल पडणं देखील चांगलं मानलं जातं. मग ती स्त्री असो वा पुरुष, पाल कपाळावर पडणं खूप शुभ असतं. हे सूचित करतं की तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा मिळेल. जर एखाद्या व्यक्तीच्या पाठीवर पाल पडली तर ते तुमच्यासाठी चांगले लक्षण नाही. त्यामुळे व्यक्तीला मानसिक समस्या निर्माण होतात असं म्हटलं जातं.
पाटीप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीच्या केसावर पाल पडलं चांगलं मानलं जातं. हे आकस्मिक मृत्यू दर्शवतात. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. जर एखाद्या महिलेच्या केसावर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. जर एखाद्या माणसाच्या दाढीवर पाल पडली तर ते तुमचे आर्थिक नुकसान दर्शवते, म्हणजे या काळात तुम्हाला धनहानी होऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीच्या कानावर पाल पडलं तर उजव्या कानावर पाल पडलं तर धनाची प्राप्ती होते, तर दुसरीकडे डाव्या कानावर पाल पडली तर ते तुमचे दीर्घायुष्य दर्शवते. ज्योतिषशास्त्रानुसार उजव्या बाजूला पाल पडली तर प्रवासाचा योग संभवतो. जर याउलट जर एखादी पाल डाव्या पायावर पडली तर ते तुमच्यासाठी धनहानी दर्शवते. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतं आणि जर पाल गुडघ्यावर पडली तर सध्या काही चांगली बातमी मिळवण्याचा तो संकेत समजावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.